चितळी रोड येथील त्या राजकीय नेत्याच्या आशीर्वादाने सुरू असलेले अनधिकृत हॉटेल त्वरित काढण्यात यावे, सामाजिक कार्यकर्ते पवन भिंगारदिवे. सात दिवसात कारवाई न झाल्यास उपोषणाचा इशारा. अहमदनगर शहरातील चितळे रोडवरील नवी पेठ कॉर्नर लोढा हाईट्स या ठिकाणी असलेले शीतल आस्वाद पावभाजी आणि ज्यूस सेंटर या हॉटेलचे अनधिकृतपणे केलेले अतिक्रमण त्वरित काढण्यात यावे आणि लोढा हाईट्स या इमारतीत असलेले वाहनतळ त्वरित खुले करण्यात यावे. मोठ्या प्रमाणात रस्त्यावर पार्किंग होत असल्यामुळे नागरिकांना रहदारीस अडचण निर्माण होऊन वादही होतात. त्यामुळे हे वाहनतळ सर्वांसाठी खुले करण्यात यावे, असे निवेदन सामाजिक कार्यकर्ते पवन भिंगारदिवे यांनी महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांना दिले आहे. दरम्यान सात दिवसाच्या आत जर कारवाई झाली नाही तर लोढा हाईट्स या ठिकाणी उपोषण करणार असा इशाराही सामाजिक कार्यकर्ते भिंगारदिवे यांनी दिला आहे.
नगर शहरातील चितळी रोड नवी पेठ येथे लोढा हाऊस म्हणून एक बिल्डिंग आहे. त्या बिल्डिंग लागत शीतल पावभाजी यांनी अतिक्रमण केलं आहे. तरी आज मी नगरपालिकेचे आयुक्त साहेब यांना भेटून शीतल कॉर्नर पावभाजी याच्यावर अनधिकृत बांधकाम असल्याने ते तात्काळ पाडण्यात यावं याकरता मी आज निवेदन दिलं आहे. येत्या सात दिवसात जर नाही पाडलं तर लोढा हाईट्स इथं मी अमरण उपोषणास बसन याची नोंद आयुक्त साहेबांनी घ्यावी. आज लोढा हाईट्सचे जे मालक आहेत त्यांचा आज द्वितीय पुण्यस्मरण दिन आहे. या निमित्त आज मी आयुक्त साहेबांना भेटून निवेदन दिलं आहे. तर आयुक्त साहेबांनी जर ते पाडलं तर विलासजी लोढा यांना हे माझ्यासारख्या छोट्याशा सामाजिक कार्यकर्त्याकडून ही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. थांबतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.